नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. फर्स्ट राऊंडचा MCC 15% government आणि 100% डीम, जो 12-13 तारखेला जी काही लिस्ट 12 ते 13 तारखेला, 13 तारखेला सॉरी, जी काही लिस्ट पब्लिश झालेली होती MCCची. ओके, तर आता त्याची 18 तारखेपर्यंत त्याचं जे आहे हे कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायला जी काही होती ही प्रोसेस करायला होती अलॉटमेंट आफ्टर, बरोबर आहे. तर सीट अलॉटमेंट करायचं होतं कॉलेजला जाऊन, जी प्रोसेस आहे ती ॲडमिशन घेण्याला 18 तारखेपर्यंत मुदत दिलेली होती. पण आता आजची तारीख आहे 23 तारीख, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना 21 जे 19-20ला आतापर्यंत नोटीस आली नाही, 22-23ला नोटीस येईल असं वाटलं सेकंड राऊंडची. पण मग तेवढी डिले का झाली आहे, डिले झाली का आणि याच्या मागील काय कारण आहे? तर कारण बी तेवढंच चांगलं आहे आणि गुड न्यूजचं आहे. हे बघा, महाराष्ट्र इंडियामध्ये MCC ला ऑल इंडिया जे मध्ये जे 15% गव्हर्नमेंट कॉलेज असतील किंवा 100% डीमचे कॉलेज असतील तर सीट वाढणार आहेत, बरोबर आहे. ज्या बऱ्याच कॉलेजच्या परमिशन रद्द केलेले होते MCISMनी जे काय आहेत ते परमिशन रद्द केलेले होते, तर बरेच कॉलेज हे फर्स्ट राऊंडला ॲड झालेले नव्हते, बरोबर आहे. फर्स्ट राऊंडला कॉलेज ॲड झालेले नव्हते, मग असं सेकंड राऊंडला कॉलेज ॲड होणार आहेत आणि प्लस न्यू सुद्धा नवीन सुद्धा कॉलेज ॲड होणार आहे. तर त्याच्यामुळं थोडी प्रोसेस करायला वेळ लागते. त्याच्यामुळे 29/8/2025 29 तारखेपासून नियमात सेकंड राऊंड 29 ते 30 तारखेला सेकंड राऊंड चालू होण्याचे चान्सेस आहेत, बरोबर आहे. तर त्याच्यावर इफेक्ट काय होईल की जर नवीन कॉलेज ॲड झाले 15%ला तर विद्यार्थी तिकडे सुद्धा जातील, डीमला काही विद्यार्थी देतील आणि जो कट ऑफ आहे हा 15%चा कट ऑफ थोडासा, सॉरी, जो स्टेट कोट्याचा जो आहे त्याच्यावर थोडासा इफेक्ट 1, 2, 3 मार्कांनी पडू शकतो. तर थोडंसं लेट होते प्रोसिजर, कारण सीट वाढताय, ॲड होत आहे, म्हणून थोडीशी प्रोसेस हे होते. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत कॉल यायचे, सर सेकंड राऊंड MCC चा कधी होणार आहे, चॉईस फिलिंग कधी होणार आहे, यापैकी सर्व विद्यार्थ्यांची नोंद घ्यावी. आणि या शेड्यूल वाईज अजून टेंटेटिव्हली शेड्यूल आलेलं नाहीये, तर एक जी नोटीस आहे आज पब्लिश झालेली आहे ती 29 तारखेपासून होऊ शकते, कारण की नवीन कॉलेज ॲड होणार आहे म्हणून. ओके, खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.